शिवसेना शिंदे गटच्या प्रचार रॅलीस जनतेचा अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद. शिरपूर वरवाडे नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025चे शिवसेना शिंदे गटचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्री हेमंत गुलाबराव पाटील व नगरसेवक पदाचे उमेदवार पाटील मोहन उलेसिंग म्हणजेच मनुदादा व जोरावर सपना योगेश यांच्या प्रचारार्थ आज प्रभाग क्रमांक 11मध्ये अंबिकानगर, KG road, झोपडपट्टी, पाटीलवाडा, शिंपी गल्लीत प्रचार रॅली काढण्यात आली. या प्रचार रॅलीमध्ये घरोघरी उमेदवारांचे औक्षण करून स्वागत करण्यात आले. शिवसेना शिंदेगटच्या प्रचार रॅलीस जनतेतून अतिशय मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत असून भव्यदिव्य अशी प्रचार रॅली प्रभाग क्रमांक 11मध्ये काढण्यात आली. या रॅलीमध्ये जनतेचा अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. या निवडणुकीत परिवर्तन होईल अशी अपेक्षा जनतेतून जोर धरत आहे. शिरपूर शहरासह तालुक्यात शिंदेगट शिवसेना यांचा अतिशय चांगल्या प्रकारे प्रचार रॅलीत उत्साह व जनतेतून प्रतिसाद मिळत आहे.